अहवाल नावाखाली त्यांनी आपल्याला थांबवलं. तर वॅपकॉस काय आहे? वॅपकॉस ही एक केंद्र सरकारची नेमलेली संस्था आहे कुकडीसाठी. ती कसं नेमली? कुकडीमध्ये आपल्या रिटेवाडीसारखंच अनेक उपसा योजनांनी पाणी मागितलेलं आहे. कुठेपर्यंत? धरणापर्यंत. आणि ह्या योजनांना पाणी कुठून द्यायचं? करमाळा तालुक्यात काही 4 लोक योजनांनी मागितलं समजू चालू, त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये कोणी मागितलंय, त्यानंतर पुढच्या आंबेगावमध्ये मागितलंय. मग ह्या सगळ्यांना पाणी द्यायचं कुठून? मग यांनी काय केलं शासनाने, की वॅपकॉस नावाची एक संस्था नेमली की यांनी या सर्व योजनांचा अभ्यास करावा आणि अतिरिक्त पाणी कुठून उपलब्ध करायचं, कुठून कसं कसं मॅनेज करायचं आहे, त्या पाण्याचं कसं नियोजन करता येईल, त्याला काही लाईनिंग करता येईल का, कुठे पाणी वाया जाते ते वाचवता येईल का, आणि मग या सगळ्या योजनांना देता येईल का, अशा प्रकारचं अभ्यास करण्यासाठी ती समिती नेमली. त्या समितीला साधारणपणे आता 1.5 वर्ष झालं. सुरुवातीला जेव्हा आम्ही हे सगळं करत होतो तेव्हा आम्हाला असं सांगितलं महामंडळाने की ह्या व्यापकाचा अहवाल येऊ द्या. त्यांनी तसं पत्र सुद्धा खालच्या डिपार्टमेंटला लिहिलंय, याच्यामध्ये तुमच्या बरोबर विभागीय कार्यकारी अभियंतापासून ते मुख्य अभियंता हे पूर्ण आपल्या योजनेला सहमत आहेत. त्यांची खूप इच्छा आहे ही योजना व्हावी, कारण जे चीफ इंजिनियर आहेत धुमाळ साहेब, आता त्यांची बदली झाली, तर ते ह्या आपल्या भागामध्ये कार्यकारी अभियंता राहिलेले आहेत, ते SC म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा एरिया माहित आहे, तिथं दुष्काळी किती परिस्थिती वाईट आहे हे माहित आहे. म्हणून त्यांनी सगळे रिपोर्ट आपले तातडीने तातडीने पॉझिटिव्ह दिलेले आहेत, सगळा अभ्यास करून दिलेले आहेत. पण यांनी हा एक आडवा पाय घातला महामंडळाने आणि व्यापकाचा अहवाल येऊ द्या. तो व्यापकाचा अहवाल मार्च मध्ये येणार होता, तो मार्च मध्ये काही अहवाल आला नाही. तर त्यांचा अंतरिम अहवाल आला, म्हणजे मधला अहवाल जो आहे तो अंतरिम अहवाल आला. त्या अंतरिम अहवाल आल्यानंतर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे आपल्या योजनेबद्दल की रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही अतिरिक्त पाण्यावरची नाही आहे, आपलं मागितलेलं पाणी आपल्याच हक्काचं आहे, त्याच्यावर मागतोय. त्यामुळे खरं बघितलं तर त्या व्यापकाचा आपला काही संबंध नाही, कुठल्याही प्रकारचा व्यापकाचा संबंध नसताना सुद्धा आपल्याला हा व्यापकाचं नाव सांगून हा आपला प्रपोजलचा भाग थांबवण्यात आला. सुदैवानं हा व्यापकाचा अहवालही आला. मार्च एंड मध्ये तो अहवाल, अंतरिम अहवाल आला. त्या अंतरिम अहवालामध्ये आपल्या योजनेबद्दल स्पष्ट लिहिलंय की ही योजना योजना नदीतून पाणी सोडून, ही भीमा नदीमध्ये पाणी सोडून उजनीमध्ये घेऊन हे पाणी रिटेवाडीमधून उपसा सिंचन करून हे पाणी करमाळा तालुक्यातील या 25,000 हेक्टरला 40 गावांना देणं शक्य आहे. आता याच्यामध्ये अडथळा आणखी काय होता, तो काही लोकांनी सांगितला की उजनीमध्ये पाणी ठेवायला जागाच कुठे. अरे पण आम्ही पाणी ऑक्टोबरमध्ये मागतोय, तोपर्यंत ऑक्टोबरमध्ये सोडा ना आम्हाला कुकडीतलं पाणी. त्यामुळे तुम्हाला उजनीमध्ये पाणी साठवायची गरजच नाही ना, ते पाणी ऑक्टोबरमध्ये येईपर्यंत उजनी खाली होतं ना, त्यामुळे तोही प्रश्न आला नाही. आता दुसरा प्रश्न त्यांनी सांगितला की अंतरिम अहवालाचा आम्ही परत अहवाल दिला, परत तो खालच्या डिपार्टमेंट पासून डिव्हिजन पासून तो परत त्या महामंडळापर्यंत गेला की आता ह्याच्यामध्ये असंच या पानावर हे लिहिले, त्या पानावर हे लिहिले आणि व्यापकाच्या अहवालामध्ये सुद्धा याला ग्रीन सिग्नल मिळाला. आता म्हणलं आपल्याला काय अडचण राहिली नाही, आम्ही म्हणलं आता अहवाल मंत्रालयात जाणार आणि मंजूर होणार. हा अहवाल महामंडळाने मंत्रालयात पाठवलाच नाही. परत त्यांनी एक पत्र लिहिलं खाली चीफ इंजिनियरला की याच्यामध्ये या व्यापकाचा अंतिम अहवाल आल्यानंतर याच्यावर विचार करता येईल, असं एक पत्र खाली आलं, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. आता हे आम्ही म्हणलं त्याच्यावर आता हा अहवालच केव्हा वर्षांनी येतो का 10 वर्षांनी तो माहित नाही, तरी आम्ही पत्र दिलं त्यांना की हा अहवालाचा काही संबंध नाही, आमची रिटेवाडी उपसा सिंचन योजना अतिरिक्त पाण्यावरची नाहीये, आमचंच पाणी आम्ही मागतोय, तेव्हा तुम्ही तातडीने मंजुरीसाठी मंत्रालयात पाठवा. हे सगळे आम्ही पत्रव्यवहार मंत्रालयाला केला, यांना केला, तरी सुद्धा त्यांनी ते पाठवलं नाही, त्या पत्रावर तसंच ठेवलं. आणखी एक सुदैवाचा भाग असा घडला की या व्यापकाचा अंतिम अहवालही आला. बोला आता जुलैमध्ये अंतिम अहवालही आला, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहून आले की रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही नदीने पाणी सोडण्याऐवजी तो एक नाला आहे त्याच्याजवळ, श्रीगोंद्याच्या अलीकडच्या बाजूला कुठेतरी नाला आहे, त्या नाल्यामधनं पाणी सोडा आणि ही योजना कार्यान्वित करण्यामध्ये काही हरकत नाही. त्यांनी पॉझिटिव्ह असं लिहिलंय त्याच्यामध्ये, ही योजना केल्यामुळं कुकडीवर जो ताण पडतोय आता जे पाणी मिळत नाहीये खाली, कॅनल जो अपुरा पडतोय तो सुद्धा क्लिअर होईल आणि कुकडीचं पाणी जे आता वितरण आहे ती व्यवस्था सुद्धा सुधारेल. इतकं स्पष्ट त्यात लिहिले, त्याच्यावर पेज नंबर हे सुद्धा सगळे टाकले. त्यानंतर हा अहवाल आल्यावर परत महामंडळाला कार्यकारी अभियंत्यापासून ते मुख्य अभियंत्यापर्यंत परत अहवाल पाठवला गेला, परत प्रस्ताव पाठवला आणि तो महामंडळामध्ये पोहोचला. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले की आता ही योजना हाती घ्यायला काहीच हरकत नाही. आता मला सांगा, त्याला आता 3 महिने झाले, मग मी परत दर महिन्याला जातो त्या ऑफिसला, तिथे मी त्या कार्यकारी संचालकांना भेटलो, त्यानं मला साहेब आता सगळं आलं आणि तुम्ही आता आणखी आम्हाला कशा थांबवता? त्यांनी काय सांगितलं माहिती आहे उत्तर? ते म्हणले आता आम्ही हा जो अहवाल आहे तो कुकडीच्या 5 डिव्हिजनला पाठवलाय, आता त्या 5 डिव्हिजनला तो अहवाल पाठवलाय, नंतर उजनीच्या 2 का 3 डिव्हिजनला पाठवलाय, म्हणजे हा 8 डिव्हिजनला हा अहवाल पाठवलाय. कशाला? तो अहवाल अनालिसिस करायला पाठवलाय, तर त्याच्यावर अभिप्राय मागवायचे आपल्यासाठी नाही. हे काही रिटेवाडीला अहवाल त्याचा अभिप्राय मागवायचा काही संबंध नाही. हे अहवाल अभिप्राय मागवायचे, मग त्याच्यावर तो अहवाल शासनाला पाठवायचा आहे. मग तो शासन तो वॅपकॉचा अहवाल मान्य करणार आणि तो मान्य केल्यावर मग तुमची रिटेवाडीची योजनेची आपण विचार करूया. तर मला सांगा, आता या डिव्हिजनला, या 7 डिव्हिजनला काही कालमर्यादा नाही. हे 4 महिन्यात पाठवतात का वर्षात पाठवतात ह्याचा काही पत्ता नाही.